शाहूवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांचा मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. शेतकऱ्यांवर आणि पाळीव प्राण्यांवर दररोज हल्ले होत आहेत. त्याचबरोबर पिकांचंही नुकसान होत आहे. त्याची वन विभागानं गांभीर्यानं दखल घेऊन बाधित शेतकऱ्यांना तातडीनं भरपाई द्यावी, अन्यथा वन विभागाच्या कार्यालयावर शेतकऱ्यांचा बंदूक मोर्चा काढू असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार सत्यजित पाटील सरुडकर यांनी दिलाय. Kolhapur रत्नागिरी महामार्गावर मलकापुरातील विठ्ठल मंदिराशेजारी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. शाहूवाडीतील गावागावात शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांचा त्रास होतोय. हातातोंडाला आलेली पिकं वन्य प्राण्यांकडून फस्त केली जात आहेत. वाघ, बिबट्या, गवारेडे हे मानवी वस्तीत शिरून हल्ले करतायत. आतापर्यंत चार व्यक्तींना वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात प्राण गमवावे लागलेत. मात्र शासन आणि वन विभागानं गांधारीची भूमिका घेतली आहे. त्याच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं Kolhapur रत्नागिरी महामार्गावर मलकापूर इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. आंदोलकांनी वन विभागाच्या दुर्लक्षित कारभाराचा पर्दाफाश केला. तालुक्यातील जनता नेहमीच वन विभागाला सहकार्य करते, मात्र वन्य प्राणी शेतकऱ्यांच्या खाजगी जमिनीमध्ये येऊन नुकसान करतायत. शेतकऱ्यांवर आणि पाळीव प्राण्यांवर हल्ले करतायत. वन्य प्राण्यांना रोखण्याची जबाबदारी वन विभागाची असताना वन विभाग त्याची दखल घेत नाही, तर शासनही शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करतंय. त्यामुळे सरकारनं बाधित शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई द्यावी आणि वन्य प्राण्यांचा मानवी वस्तीत वारंवार होणारा प्रवेश रोखण्यासाठी प्रभावी उपाययोजना करावी, अन्यथा वन कार्यालयावर शेतकऱ्यांचा बंदूक मोर्चा काढू असा इशारा माजी आमदार सत्यजित पाटील यांनी दिला.
की तुम्ही स्पष्टपणे सांगा, जनावरांचा बंद आम्ही करू शकत नाही, तुम्ही आमच्यामध्ये वाटेमध्ये येऊ नका. भविष्यामध्ये आमच्या घरामध्ये बंदुकी आहेत, काही लायसन्सची आहेत, काही बिन लायसन्सची आहेत. उद्या आम्ही ठरवलं की वन खात्याला न विचारताना जो मात्र या ठिकाणी आपलं लक्ष स्वतः करायचं, पोराबाळांचं स्वतः करायचं, तर या ठिकाणी एकही जनावर शिल्लक नाही अशा प्रकारच्या ठिकाणी यंत्रणा आम्ही उभा करू शकतोय. तुम्ही आता जर सुधारला नाही, पुढची पावलं टाकली नाही, तर पुढच्या वेळी रास्ता रोको नाही, मोर्चा नाही, काही नाही, थेट बंदूक मोर्चाच काढला जाईल.
दरम्यान भारत पाटील यांनीही वन विभागानं तात्काळ प्रभावी उपाययोजना राबवण्याची मागणी केली. आंदोलनामुळे तब्बल दोन तास महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान या प्रश्नावर शेतकरी आणि वन विभागाची बैठक घेणार असल्याचं आश्वासन वन विभागाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी उज्ज्वला मगदूम यांनी दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी तालुका प्रमुख दत्ता पवार, शिवसेना जिल्हा उपप्रमुख नामदेव गिरी, विजय खोत, दिनकर लोहार, अनिल वायकुळ, जालिंदर पाटील यांनी वन विभाग आणि राज्य सरकारचा निषेध केला. आंदोलनात माजी नगरसेवक विनायक कुंभार, राजेंद्र देशमाने, राजाराम मगदूम, सुरेश पारळे, दीपक कांबळे, दिलीप पाटील, सुशील वायकुळ, निवास कदम, अमर पाटील यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.